नमस्कार, मी धनंजय सानप. राज्यातील अनेक ठिकाणी मागील 2 दिवसांपासून जोरदार पाऊस हजेरी लावतोय. आज सकाळपासूनच बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण होतं, तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावत होता. हवामानशास्त्र विभागानं आज आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज दिलाय. तर गुरुवारपासून पाऊस काहीसा कमी होईल असा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. हा ॲग्रोवनचा अंदाज नाहीये, भारतीय हवामानशास्त्र विभागानं जो अंदाज दिलाय त्याप्रमाणे हे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. कोकणात आजही अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि ठाणे, मुंबई त्यासोबतच पालघर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील सांगली असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यासोबतच संपूर्ण विदर्भ आणि संपूर्ण मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या पावसाचा जोर काहीसा कमी होण्याचा अंदाज असला तरीही कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये, उर्वरित जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील असा अंदाजही भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. गुरुवारपासून राज्याच्या इतर भागात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याचा अंदाज असला तरी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तसंच शनिवारी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे असाही अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. राज्यातील अनेक भागात मागील 2 दिवसांमध्ये चांगला पाऊस पडला. विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात तब्बल 28 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. कोकणालाही पावसानं चांगलं झोडपलंय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यांमध्येही अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार सरी बरसल्या. नगर जिल्ह्यात सर्वदूर पावसानं हजेरी लावत 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात पावसाचा जोर अधिक होता. तर हे होतं हवामानशास्त्र विभागानं दिलेलं अधिकृत अपडेट. दररोज संध्याकाळी 4 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर हवामानाचं प्रत्येक अपडेट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.